नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या प्रो कबड्डीच्या विशेष भागामध्ये आपण प्रो कबड्डी लीगच्या इतिहासातील अशा दिग्गज रेडर्स बद्दल बोलणार आहोत, ज्यांनी 1000 रेड पॉइंटचा ऐतिहासिक टप्पा नुकताच पूर्ण केला आहे. चला तर मंडळी, मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, 2014 मध्ये प्रो कबड्डी लीगला सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत एकूण 8 खेळाडूंनी 1000 रेड पॉइंटचा जादुई टप्पा पूर्ण केला आहे. प्रो कबड्डीच्या इतिहासात 1000 रेड पॉइंट पूर्ण करणारा पहिला रेडर होण्याचा बहुमान परदीप नरवाल याने मिळवला आहे. मंडळी, या यादीमध्ये 8व्या क्रमांकावर आहे दिग्गज रेडर सचिन तंवर. सचिन तंवर हा प्रो कबड्डीमध्ये 1000 रेड पॉइंट क्लबमध्ये सामील होणारा सर्वात नवीन खेळाडू आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये तेलुगू टायटन्स विरुद्धच्या सामन्यामध्ये सचिनने प्रो कबड्डीच्या इतिहासात 1000 रेड पॉइंट्स मिळवणारा 8वा खेळाडू ठरला होता. प्रो कबड्डी पर्व 5 मध्ये गुजरात जायंट संघाकडून पदार्पण केल्यापासून सचिन लीग मधील टॉप रेडर्स पैकी एक म्हणून उदयास आला आहे. त्याने 145 सामन्यांमध्ये एकूण 1034 रेड पॉइंट्स मिळवले आहेत. या यादीमध्ये 7व्या क्रमांकावर आहे रेड मशीन अर्जुन देशवाल. प्रो कबड्डी लीग मध्ये रेड मशीन अर्जुन देशवाल प्रो कबड्डी लीगच्या इतिहासामध्ये 1000 रेड पॉइंट्स पूर्ण करणारा दुसरा सर्वात जलद आणि एकूण 7वा खेळाडू आहे. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून खेळताना स्टार रेडर अर्जुन देशवाल याने प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये युपी योद्धा संघाविरुद्धच्या सामन्यामध्ये हा टप्पा गाठला होता. अर्जुन देशवाल याने प्रो कबड्डी लीग मध्ये 1000 रेड पॉइंटचा टप्पा गाठण्यासाठी फक्त 97 सामने खेळले आहेत. त्याने एकूण 114 सामन्यांमध्ये 1174 रेड पॉइंट्स मिळवले आहेत. या यादीमध्ये 6व्या क्रमांकावर आहे नवीन एक्सप्रेस नवीन कुमार. प्रो कबड्डी लीगच्या इतिहासामध्ये सर्वात जलद 1000 रेड पॉइंट्स गाठणारा खेळाडू होण्याचा बहुमान नवीन कुमारने पटकावला आहे. नवीन एक्सप्रेस या नावाने प्रसिद्ध असलेल्या दबंग दिल्ली संघाचा स्टार रेडर नवीन कुमारने सीझन 10 मध्ये बंगाल वॉरियर्स विरुद्धच्या सामन्यामध्ये त्याने 1000 पॉइंटचा टप्पा पूर्ण केला होता. त्याने फक्त 90 सामन्यांमध्ये 1000 पॉइंटचा टप्पा गाठला आहे. तो प्रो कबड्डी लीग मध्ये सीझन 7 व 8 मध्ये मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर म्हणून निवडला गेला होता. प्रो कबड्डी लीग मध्ये 1000 रेड पॉइंटचा टप्पा गाठणारा नवीन कुमार हा 6वा खेळाडू ठरला आहे. 2018 मध्ये प्रो कबड्डी लीग मध्ये पदार्पण केल्यापासून त्याने आतापर्यंत 177 सामन्यांमध्ये 1102 रेड पॉइंट्स मिळवले आहेत.
या यादीमध्ये पाचव्या क्रमांकावर आहे हाय फ्लायर पवन कुमार सेहरावत. प्रो कबड्डी लीग मध्ये 1000 रेड पॉइंटचा टप्पा ओलांडणारा पवन सेहरावत हा पाचवा खेळाडू होता. प्रो कबड्डी लीगच्या टॉप रेडरपैकी एक मानल्या जाणाऱ्या पवन कुमार याने तेलुगू टायटन्स संघाकडून सीझन 10 मध्ये खेळताना पटना पायरेट्स विरुद्ध सामन्यामध्ये ही कामगिरी केली होती. हाय फ्लायर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवनने सीझन 3 मध्ये प्रो कबड्डी लीग मध्ये पदार्पण केल्यापासून बेंगलुरू बुल्स, गुजरात जायंट्स, तमिळ थलायवाज व तेलुगू टायटन्स या संघांसोबत खेळताना त्याने एकूण 139 सामन्यांमध्ये 1318 रेड पॉइंट्स मिळवले आहेत. या यादीमध्ये चौथ्या नंबरवर आहे खतरनाक ऑलराऊंडर दीपक निवास हुड्डा. भारतीय संघाचा माजी कर्णधार असलेल्या दीपक निवास हुड्डा प्रो कबड्डी लीग मध्ये 1000 रेड पॉइंट्स मिळवणारा चौथा खेळाडू ठरला होता. बंगाल वॉरियर्स संघाचा माजी अष्टपैलू खेळाडू दीपक हुड्डा याने प्रो कबड्डी लीग पर्व 9 मध्ये गुजरात जायंट्स विरुद्ध सामन्यामध्ये हा 1000 पॉइंटचा टप्पा पूर्ण केला होता. प्रो कबड्डी लीगच्या इतिहासातील सर्वोत्तम अष्टपैलू खेळाडूंपैकी एक म्हणून ओळखले जाणारे दीपक हुड्डा याने त्याच्या कारकिर्दीमध्ये तेलुगू टायटन्स, पुणेरी पलटण, बंगाल वॉरियर्स, जयपूर पिंक पॅन्थर्स या संघांचे प्रतिनिधित्व करताना 157 सामन्यांमध्ये 1020 रेड पॉइंट्स मिळवले आहेत. या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे पोस्टर बॉय राहुल चौधरी. प्रो कबड्डीच्या इतिहासामध्ये 1000 रेड पॉइंट्स पूर्ण करणारा राहुल चौधरी हा तिसरा खेळाडू ठरला होता. प्रो कबड्डी लीग मध्ये पोस्टर बॉय म्हणून प्रसिद्ध असणारा जयपूर पिंक पॅन्थर्सचा माजी रेडर राहुल चौधरी याने सीझन 9 मध्ये दबंग दिल्ली केसी संघाविरुद्ध 1000 पॉइंटचा टप्पा गाठला होता. तेलुगू टायटन्स, तमिळ थलायवाज, जयपूर पिंक पॅन्थर्स यांसारख्या विविध संघांकडून खेळताना 154 सामन्यांमध्ये 1045 रेड पॉइंट्स मिळवत त्याने आपल्या शानदार प्रो कबड्डीच्या कारकिर्दीचा शेवट केला होता. या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे मनिंदर सिंग. प्रो कबड्डी लीग मध्ये 1000 रेड पॉइंटचा टप्पा गाठणारा मनिंदर सिंग हा दुसरा खेळाडू ठरला होता. लीग मध्ये आघाडीच्या रेडर्स पैकी एक समजला जाणारा बंगाल वॉरियर्स संघाचा माजी कर्णधार असलेल्या मनिंदर सिंग याने सीझन 9 मध्ये हरियाणा स्टीलर्स विरुद्ध खेळताना ही कामगिरी केली होती. 2014 मध्ये प्रो कबड्डी लीगच्या पहिल्या पर्वामध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून पदार्पण करणाऱ्या मनिंदर सिंग याने एकूण 158 सामन्यांमध्ये 1528 गुणांसह ऑल टाइम रेड पॉइंट चार्ट मध्ये तो दुसऱ्या क्रमांकावर आहे.
या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे प्रदीप नरवाल. सीझन 7 मध्ये प्रदीप नरवालने प्रो कबड्डी लीग मध्ये 1000 रेड पॉइंट पूर्ण करून इतिहासात आपलं नाव कोरलं होतं. डुबकी किंग म्हणून प्रसिद्ध असलेल्या प्रदीप नरवालला प्रो कबड्डी लीगच्या सर्वोत्तम रेडर्स पैकी एक म्हणून ओळखलं जातं. सीझन 2 मध्ये बेंगलुरू बुल संघाकडून पदार्पण केल्यानंतर प्रदीप नरवालने प्रो कबड्डी लीग मध्ये त्याने अनेक विक्रम मोडीत काढले होते. प्रदीप नरवालने 190 सामन्यांमध्ये 1801 रेड पॉइंटसह प्रो कबड्डी लीगच्या इतिहासामध्ये सर्वाधिक रेड पॉइंट्स मिळवणारा हा खेळाडू ठरला आहे. या दिग्गज कामगिरीसह प्रो कबड्डी पर्व 11 नंतर त्याने आपल्या कारकिर्दीचा शेवट केला आहे. मंडळी, या सर्व दिग्गज खेळाडूंनी प्रो कबड्डीचा स्तर उंचावला आहे आणि भारतीय कबड्डीला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे. मंडळी, या यादीतील तुमचा सर्वात आवडता खेळाडू कोणता, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.